नमस्कार, माझ्या अंतरंगमध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर बरेच दिवसानं मी आज शाळेकडे गेले. बरेच दिवसानं म्हणजे अठरा सतरा अठरा दिवसांनी मी रजेवर होते आणि आज शाळेत गेले. तर तुम्हाला काय सांगू, पोरांनी असा गराडा घातला आणि काय टीचर किती खोटं बोलून गेलासा, किती कुचका आहेसा. कुकर लावते, किती कुचकं आहेसा, लय कुचकापणा केला असा आमच्या संग. लहान पोरांचं बघा असंच असतं ते डायलॉग. हा आम्हाला फसवून गेला असा. आणि आता मी पण घाऱ्या केल्यात, घाऱ्या माहीत आहेत ना, घारगे. तुम्हाला आणणारच नव्हतो तुमच्यावर रुसलोय म्हणून. खरं बघा आता आणल्या ते बघा, आता तरी पण खावा, मी जरासं आणल्यात, तुम्ही खायलाच पाहिजे. खाल्ल्या परत आता इथनं पुढं जर गेला का नाही रजेव, बघा आम्ही बोलणारच नाही, आम्ही गट्टी फू करणार डायलॉग. खरं तर मी रजे माझी काय रजा अजून संपलेली नाही, पण या पोरांच्या प्रतिक्रिया आणि मी पण मग छान त्यांचे लाड वगैरे केले. त्यांना काय खायला नेलं नव्हतं, मी लगेच जा येणार परत म्हणून मी म्हटलं चला नेहमीप्रमाणे त्यांना काय खाऊ नाही नेला. पण त्या पोरांना काय सांगायचं, वाट बघत बसलेली बघा ते कार्टून सगळे. टीचर आता जायचं नाही हं, बघा गेलासा तर घ्या शपथ माझी. हे का नाही, ही सगळी मुलं ना शेतकऱ्यांची पोरं आहेत, गरीब, जास्त खूप पोट भरण्या इतकं त्यांचे पोटच भरेल एवढेच त्यांचे आईवडिलांच्या ऐपत. पण ह्या मुलांना भारी कौतुक असतं आणि रिलेशन खूप छान आहेत आमचे, बॉन्डिंग एक नंबर बॉन्डिंग आहे मुलांशी. खूप छान वाटलं आज, बरेच दिवसानं पोरं भेटली. आता काय बोलू. आणि हा इमलीची चॉकलेट दिली मला जेवायची सुट्टीत. इमली मला चिंच आवडते ना, मग इमलीची चॉकलेट आणली पोरांनी आणि घारगे दिले. टीचर आमचे भोपळ्याचे नाहीत बरं का, आमचे ते कवाळाचे, कवाळाचे म्हणजे कोहळ्याचे. परत थांबा तुम्हाला दाखवते मी, आणलेत खायचं म्हटलं पोरांनी. एक मिनिट, बांधून आणलेत. मी म्हटलं नंतर खाते घरी गेल्यावर, मला माझं इन्कम टॅक्सचं काम असल्यामुळं मी थांबले. तर हे बघा हे बघा, त्यांनी कागदात बांधून चार पाच पोरांनी आणले होते खायला, त्या मला दिल्या बघा. आणि ह्याच्यातल्या काय काय राळ्याच्या तांदळाच्या, तर ही भोपळ्याची आहे बघा, मऊसूत आहे. आणि ह्याच्यात ही पण भोपळ्याची आहे, पण हे हां हे पण भोपळ्याचे आहेत, पण हे राळ्याच्या तांदळाचे केलेले, राळ्याची राळ्याची. त्या पोराला म्हटलं राळ्याची केलीस रे तुझ्यात, म्हणजे त्या मुलग्याला म्हटलं, तर म्हणायला लागला टीचर राळ्याच्या पण केल्यात आणि आम्ही कवाळाच्या करणार आहे आणि भोपळ्याच्या पण करणार आहे. तर छान वाटलं मुलांशी बोलून, खूप बरं वाटलं. दोन दिवस अजून आहे माझी रजा, दोन तीन दिवस बघू, नंतर नाही काढायची लवकर, गरजच होती म्हणून काढली. तर असा माझा आजचा दिवस गेला. शाळेत रजेवर असून पण शाळेत थांबले. आणि पोरं अशी चिव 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 करणारी या लक्षात जायना झाले. असो, हे आना जाना लगा रहेगा. मुलांची आठवण आली, सांगितले तुम्हाला, कशी वाटली सांगा. आवडली असेल तर लाईक करा आठवणीने.